अ, नमस्कार, मी doctor Bharti, doctor Bharati homeopathic clinic Shirur येथून बोलत आहे. तर आज आपण अपचनाविषयी अ, एक केसबद्दल पेशंटला कसा रिझल्ट आला या विषयावर त्यांचं आपण मत जाणून घेणार आहोत.
नमस्कार. मी मला पचनाचा त्रास होता. तर मग मी याच्या आधी अ, नगर, पुणा, पोटाचे तज्ज्ञ अशा भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, दवाखाने केली, पण काही फरक वाटणार.
हं.
जोपर्यंत त्यांची मेडिसिन चालू, गोळ्या चालू, तोपर्यंत फरक वाटायचा. नंतर आठ दहा दिवसात परत जैसे ते.
हं. हं.
तर माझे मित्र भेटले चिंचणीचे जगताप म्हणून, त्यांनी मला या दवाखान्यात सल्ला दिला. मी इथं आलो, त्यांची दोनदा ट्रीटमेंट घेतली, होमिओपॅथी गोळ्या. पहिल्यांदा तर वेगळंच वाटलं, पण ते मी पूर्णपणे आज बरा आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय की बुवा मी बरा झालो या त्रासातून.
हं.
त्या त्या ॲलोपॅथी गोळ्या घ्यायच्या, ते तेवढ्या खायच्या, परत तेच व्हायचं. पण हे आता माझ्या ही ट्रीटमेंट संपून सुद्धा दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून आपल्या मेडिसिन पण बंद आहेत सर्व.
मला हा दोन महिन्यापासून मेडिसिन बंद आहे, तरी काय आजपर्यंत मला त्रास कसलाच नाही. किरमट ढेकर नाही, कुठं शौचाचा त्रास नाही.
हां. हं, हं.
पहिला हा त्रास खूप होता, खूप वेळ लागायचा, पण आता ते काहीच नाही.
हं.
आणि ओके म्हणजे एकदम पोट असं साफ आहे, मऊसूद झालं.
हं. हं, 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 हं.
त्याच्यामुळं मी दवाखान्याचं खरं म्हणजे हे करतोय.
हं. आणि औषधं बंद असून असून सुद्धा तुमचा त्रास पूर्णपणे म्हणजे काही त्रास नाही.
हा, आता दोन महिने आपलं औषध बंदच आहे ना, दोन महिने बंद आहे म्हणजे आता काय राहिले?
हां, काही त्रास नाही आहे. आता काही त्रासच नाही.
<laughs> हा, त्रास नाही, ओके झालं, क्लिअर झालो आता, पूर्णपणे क्लिअर झालं.
आता त्रास आपला पूर्णपणे गेलेला आहे. हं. अशा पद्धतीने आपण पचनाचा त्रास हा फक्त औषधं चालू आहेत तोपर्यंतच बरा होत नाही, तर तो परमनंट बरा होतो. व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you.